नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सातारा. आवक आहे दोनशे सव्वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार. पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. आवक आहे दहा हजार सहाशे ब्याण्णव क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार नऊशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे चौवेचाळीस हजार सहाशे चोपन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार शंभर, कमीत कमी दर आहे दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आहे एकोणपन्नास हजार दोनशे चाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोनशे पन्नास, दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे धाराशिव. आवक आहे पंचवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, कमीत कमी दर आहे एक हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत.
आवक आहे आठ हजार पाचशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सातशे, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या एकमेव बाजारभाव माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.